नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर काल अक्षूचा वाढदिवस झाला आणि सकाळी ना काय ब्लॉग केला नाही, इतकं सगळं राडा पडला होता रात्री. आणि किचन वगैरे ना सगळं धुवून घेतलं, सगळं तेलकट असं उडलं होतं. तर सगळं किचन धुवून तेलकट एकतर लवकर काय हे होते वे, आणि सगळं तळलेलं थोडं सांडलं पण होतं. तर सगळं सकाळी आवरत बसले. भांड्याचा एवढा ढीग होता रात्री, काय घासला नाही. भांडी वगैरे ना सगळं सकाळी घासलं, कपडे पडली होती, कपडे वगैरे धुतले. आणि काल वाढदिवस झाला आणि तोपर्यंत आज अक्षूला लागलं, पडूनच आले शाळेतनं. त्यात परत ती आली पडून, सकाळची शाळा होती ना, आणि परत ती पण लागली करायला, दुखायला लागले. मग काय परत मनच झालं नाही ब्लॉग करायचं, ब्लॉग केलाच नाही सकाळपासून. तर म्हणलं आता थोडा तरी करूया. तर आता स्वयंपाक करायला लागली आहे मी. असं ना पोरींची आवडती टोमॅटो चटणी करणार आहे. तर कांदा भरपूर का घेतलाय, टोमॅटो कमी आहेत म्हणून ना कांदा भरपूर घेतलाय. इथं वरण भाताचा कुकर लावायला लागले आणि भाजी करायची. तर काल मॅडम आल्या नव्हत्या, लवटे मॅडम आजारी होते त्या, तर काल त्या आल्या नाहीत म्हणून आज अक्षूला त्यांनी गिफ्ट आणून दिलंय. पेन छान असा दिलाय, आवडला का? हा छान आहे. हो मी पण बघितलं लिहून, मस्त आहे पेन. तर काल पण सगळ्या ताईंनी काय काय अक्षूलाच गिफ्ट मिळाले. तर अक्षूचे एक गिफ्ट मात्र मी वापरणार आहे. कुठलं? <laughs> तर पाण्याची बॉटल कोण दिली, आंटीने ना, तर काचेची छान अशी दिली. तर आणि पर्स म्हणा, परत नोटबुक आली आहे. तर छान छान असं गिफ्ट आले. पर्स म्हणलं अक्षूला मी पण कधी तर वापरेन, तू पण वापर, मी एकटी जाताना मी पण कधी तर इथलं येतो घेईन म्हणलं. पर्सच पण छान आहे. आणि आत्ता मॅडमनी म्हटलं काय ते आल्या नाहीत म्हणून त्यांनी आणून दिलं पेन छान असा. तर आता भाजी करायची, तर तनू करणार आहे बिन तेलाची भाजी. तर बिन तेलाच्या भाज्या कायम करते तनू, मी का मला ते काही येतच नाही ते बिन तेलाचं करायचं म्हणजे हे होते. आता लागली ती भाजी बनवायला, तर मी ना दाखवते तुम्हाला. तर तेल टाकलं नाही बघा, जिरे टाकलेत डायरेक्ट. तर जिरे ना परतून घ्यायचे बिन तेलाचंच आपल्याला. आणि सकाळी मी बरं का मसाला डबा सुद्धा स्वच्छ केला, खूप सगळं सांडूनच घाण होतंय, दुसरं काय नाही. सगळा स्वच्छ केला बाई मसाले डबा. आणि इथलं सुद्धा बरं का सगळं ना भिंती हे सगळं ना खराब झालं होतं, सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि चपात्या करून ठेवल्या त्या पोरींनी, नको म्हणलं होतं. मी दोन मिनिटं कणिक मळून बाहेर गेले, तोपर्यंत त्यांनी चपात्या करत बसल्या त्या दोघी मिळून.
लसूण टाकलाय चेचलेला, सोलून वगैरे ठेवला होता. म्हणलं आता वरण भात आणि टोमॅटो चटणी आणि चपाती करूया. तर टोमॅटो चटणी मला सोडलं तर सगळ्याला आवडते, खाते मी, पण असं इतकं असं मनापासून असं म्हणजे खूप अशी आवडीची भाजी नाहीये माझी. कांदा आता तर कांदा टाकलाय, कांदा टाकायचे तिनं टोमॅटोच टाकला, परत सगळं काढलं, आता कांदा टाकला. कांदा आता ना मीठ टाक थोडं, भाजतंय थोडं नमक टाकायचं पटकन. कांदा पनीर संपलं की काल केलं पनीर, अजून असते वे आणू. आता आता भाजी करायची, मीठ टाक थोडं. तर बिन तेलाचं बरं का करायचंय आपल्याला. हा तर आता चांगलं परतून घ्यायचंय, पाणी द्यायचंय हिला. तर चिक्कू बर का ते पूर्वाच्या मम्मीला दिले होते, तर पिकल तसं एक एक आणून खाते, आता खाऊन आलीये. तर मीठ टाकले ना, तर कांदा भाजत आलाय बर का. तर कांदा भाजलाय, आता टोमॅटो टाकले. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचाय. तर मध्ये ना राहू दे, ठेव तसं. आम्ही सारखं ना बिन तेलाचीच भाजी कायम करत होतो, सवय झाली होती. आणि सुट्टीत ही तनू करायची बर सगळ्या जवळजवळ भाज्या बिन तेलाच्या. परत पण ते कसं झालंय ना आपल्याला की तेलाची तेल टाकल्याशिवाय ती भाजी म्हणजे कसं ते सवय झालेली असते पहिल्यापासून कायम. बिन तेलाची कधी भाजी खाल्लेलीच नव्हत्या, पण बिन तेलाची भाजी सुद्धा केली तरी इतका फारसा चवीत काही फरक पडत नाही, छान लागते भाजी. बघा तेल थोडं सुद्धा टाकलेलं नाही, एक थेंब सुद्धा. तर तिखट हळद टाकायचंय, मगाशीच नमक टाकलेलं होतं, आता काही नमक जास्त टाकायचं नाहीये, नाहीतर जास्त होईल. तर हळद थोडी टाकली आणि आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तिखट सगळं मिक्स करून घ्यायचंय. आणि थोडं आपल्याला जर वाटलं नाही खाली लागायला लागली आहे भाजी तर थोडंसं पाणी टाकायचं. कसलं सुद्धा तेल नाहीये. थोडंसंच आता मीठ टाकायचं, का तर मग अशी कांदा भाजायला मीठ टाकल्यामुळं आता काही जास्त आपल्याला मीठ टाकायचं नाहीये, थोडंच टाकायचं.
तर पाणी आता थोडंसं टाकायचं, का तर नाही खाली लागलंय म्हणून तेल नसल्यामुळं. आणि कूट कूट टाक आणि चिमटभर साखर टाक. टोमॅटो आंबट असते म्हणून थोडीशी साखर टोमॅटोच्या भाजीला टाकायची. टाक की किंचित किंचित टाक अजून थोडी. हा थोडं काय ते शेंगदाणा नाही वाटतं. आता मिक्स करायचंय. मिक्स करून बारीक गॅसवर आपल्याला झाकून ठेवून ठेवून नेहमी कशी आपण करतो भाजी तसंच वाफलायचं आता हे. तर आदनमधनं ना उघडून बघायचं. वरण भात झाले की वरण थोडं फोडणी टाकायचं, म्हणजे फक्त जिरे वगैरे टाकून टाकणार आहे फोडणी, आणि मग जेवायचं. तर मी सगळी तयारी केली होती, टोमॅटो कांदे चिरले, कणिक मळून ठेवली आणि तोपर्यंत ते बाहेर ताई हाक मारताना मी दोन मिनिटं म्हणलं चला आता हाक मारायला लागल्या. तोवर यांनी दोघींनी चपाती करून सगळं पीठ सांडून, आणि आज ह्यांनी दोघींनी कुणी चपात्या केल्या नाही. इतकं सुट्टी झाली आता पहिली. इतका तवा काळा करून टाकतात की नाही, परत ती घासून तोवर मला येऊन जाते ना की नव्हते दगडानं घासत घासत परत बसायचं. लय तवा या त्यांचं का तर तव्यात चपाती आहे तोपर्यंत पोळपाटवरची यांची लाटून होत नाही, त्यामुळे ती तवा परत ती लाटून मग टाकेपर्यंत काळा होऊन जातो. मग शिट्ट्या झाल्या तीन, बंद केलं. वरण भाताला तीन करावे लागतात, नुसता भात असला की दोन शिट्टीत पण होऊन जातो. आणि बघा भाजी आपली थोडस खाली लागलं, थोडं ना खूप छान अशी भाजी होते. तर दोन मिनिटं अजून थोडं शिजवायचं झाकून झाकून ठेवून.
टेकू.
तर झालं वरण भात. आता पटकन फोडणी टाकते आणि मग जेवायला झालं. हे बघा,
आहे.
तर ना वरण चांगलं एकजीव करून घेतलंय.
आणि आता वरण नाही ह्यामध्ये टाकायचंय, तर वरण सुद्धा बिना तेलाचं करायचं ठरलंय. तर मग म्हटलं चालतंय, चला आता करूया. आज ठरलंय सगळं एकही आज एकही थेंब न घालता भाज्या, तेलाचं थेंब न घालता भाजी करायचं ठरलंय. तर म्हटलं मग वरण तर कशाला उगाच तेल टाका ना फोडणीला.
वरणाला कशाला विचारायला सोडा.
हा तर पातेला ठेवलंय, जिरे टाकले, तेल नाहीये बघा.
हम्म. भाजी होतंय का?
ठीक आहे तर बघा जिरे लागले तर आता भाजले चांगले, तडतडायला लागले. मोबाईलवर उडायचं सगळं बाय. थोडी हळद बघ, मटकी भिजत घातले, झाकायचं आहे, झाकलं नाही अजून, झाकूनच ठेवणार आहे. आता आपल्याला नमक आणि पाणी घालायचं. पाणी जास्त नको, थोडं थोडं मीठ घालायचं. अजून भाजी इकडं झाली आहे तयार. एक उकळी काढले की वरण पण झालं तयार आपलं. पाणी प्यायला गरम करायचंय, प्यायला ग पातेला आणि एक
ताट आहे ना? आहे की. किती? चार पाच
थोडस टाक.
कशाला? पाणी गरम करा.
तर वरणात गुळ टाकून पण छान लागते, यांना आवडत नाही खरं, त्यामुळे नाही टाकत. उकळी आली वरणाला, पाणी ठेवले प्यायला थोडं गरम करायला. तर मिक्स डाळीचं केलंय बरं का वरण. अनु जेवायला बसली आहे ताट बीट घेऊन. तर किती घेतले, तीन ताट घेतलेत.
तीन
तुला ताट नाही, तुला ताट तुला नको का ताट पाहिजे आहे ना? तिला बसारी येना लागलंय मांडका. कोणी तू केली काय चांगली की अगं.
हम्म.
हा आता जेवण करायचं, आज लवकरच जेवायला लागले आम्ही.
हम्म.
बाकी बघ तनुन कशी केली. तुला तुला काय पाहिजे?
तर भाजी पण बिना तेलाची आणि वरण पण बिना तेलाचं आज केले. बिना तेलाची भाजी, वरण सगळं आज बिन तेलाचं केले. कसं झाले बरं?
नेहमीसारखं.
छान झाले का? आणून सांगितलं बघ, आणून खायला. तू मोबाईल नीट पकडलेलंच नाही. छान झाले का? हं? तुम्ही या जेवायला म्हण की. तर आता जेवण झाली आणि आता लागली मी भांडी घासायला. तर म्हणलं भांडी घासून ठेवायला, सकाळी लय घाई होती म्हणून भांडी स्वयंपाक सगळं आवरायचं. हो, आणू आता जेवण करून डाळ लागलं खायला, डाळ आवडते आपल्या आणूला. नको आता ते खाली पडलं घाण आहे.